श्रीगोंदा पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत शहरामधील दोन जुगार अड्ड्यांवरती छापा टाकलाय. या कारवाईमध्ये दोन लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय, तर बारा जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि अकरा जणांना ताब्यात घेण्यात आलाय. श्रीगोंदा पोलिसांनी सायंकाळी शहरामधील रविवार पेठेमधील सत्यम वाईन समोरील एका खोलीमध्ये सुरू असलेल्या तसेच शहरामधील बसस्थानकाच्या समोर खाटीक गल्लीमध्ये पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असणाऱ्या अशा दोन वेगवेगळ्या ठिकाणी सुरू असणाऱ्या बिंगो जुगार अड्ड्यावरती छापा टाकला आणि इथे जुगार खेळत असणाऱ्या बारा जणांवरती कारवाई करण्यात आली आहे. त्यामधील अकरा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडनं सहा दुचाकी, दोन कॉम्प्युटर, पाच हजार सातशे ऐंशी रुपये रोख रक्कम असा एकूण एक लाख त्र्याण्णव हजार सातशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कारवाई ही पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Somnath Karnavar, police constable Manoj Karde, Yogesh Supekar, Kuldeep Gholve, Kiran Bhapkar, police Naik Bharat Khartode, चालक किसन औटी या पोलीस पथकानं केली आहे. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास पोलिसांना शहरामधील दोन वेगवेगळ्या ठिकाणी बिंगो नावाचा जुगार खेळला जातोय अशी माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथकानं या दोन वेगवेगळ्या ठिकाणी कारवाई केली आहे. या ठिकाणी जुगार खेळत असणारे विकी विठ्ठल ससाने, श्याम बाळासाहेब ससाने, गणेश बाळासाहेब घोडके, महेश शंकर हजारे, गणेश शंकर राऊत, संतोष बबन खेडकर, बंडू अश्रू पिंपळे, रमेश वसंत चव्हाण, रवींद्र हिरामण ससाणे, बापू दादाराम कोथंबिरे, भाऊ मणिक आनंदकर या अकरा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर कुणाल वाटू शिरवाळे हा मात्र पळून गेला आहे. या सर्व बारा जणांच्या विरोधामध्ये पोलीस कॉन्स्टेबल अमोल शिंदे आणि पोलीस कॉन्स्टेबल किरण भापकर यांनी फिर्याद दाखल केली आणि गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पोलिसांनी केलेल्या कारवाईचं सर्व स्तरांमधून आता मोठं स्वागत करण्यात येत आहे.
Shri Ranjan Kumar Sharma sir, upper police अधीक्षक श्री सागर पाटील सर आणि कर्जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध धंदे यांच्याविरुद्ध आमची नेहमीच मोहीम चालू असते आणि बऱ्याच वेळा आम्हाला काही माहिती मिळते किंवा बऱ्याच वेळा आम्हाला कोणीतरी फोनवरून माहिती देतं, त्याच्या आधारे आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे छापे मारून रेड करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून काल मिळालेल्या एका माहितीनुसार आम्ही मोहम्मद बाबा मंदिराजवळ एका ठिकाणी छापा मारला आणि त्या ठिकाणी बिंगो नावाचा कम्प्युटरच्या स्क्रीनवर चालणारा जो जुगार होता त्याच्यावर कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे ही कारवाई केल्यानंतर आम्हाला बसस्टँडजवळ पण अशीच प्रकारची बिंगो चालू असल्याची माहिती मिळाली, परंतु ही कारवाई झाल्यामुळं तिथले लोक काही पळून गेले, परंतु त्यांची साधनसामग्री आम्हाला मिळून आलेली आहे. आणि अशा प्रकारे आम्ही दोन छापे मारून श्रीगोंदा शहरामध्ये बिंगो नावाच्या जुगारावर कारवाई केली आणि एकूण अकरा जुगारचे साहित्य बाळगणारे व जुगार खेळणाऱ्या लोकांना आम्ही अटक करून गुन्हा दाखल केला आणि त्यांच्याकडून एक लाख त्र्याण्णव हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचा जुगाराचे साहित्य आम्ही जप्त केलेले आहे आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि यापुढे अशाच कारवाया सुरू राहतील, जेणेकरून असे अवैध धंद्यांना कुठल्याही प्रकारे संरक्षण मिळणार नाही.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा सी चोवीस तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.